Hi friends, welcome to my channel Anjalis food blog. आपण आज बनवूया लिंबाचं लोणचं, जे आंबट, तिखट, गोड सर्व चवीचं आहे. खूप छान टेस्टी झालेलं हे लोणचं. सुरुवातीला जरा दोन तीन दिवस कडवट लागतं, पण एकदा मुरजलं की मग खूप छान चव येते याला. यासाठी मी इथं लिंबू घेतले आहेत. दहा लिंबू स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घेतले. लिंबाला अजिबात पाणी राहायला नको. पाणी जर राहिलं तर मग लिंबू टिकणार नाही तुमचे, त्यामुळं लिंबू व्यवस्थित पुसून घ्यायचे. त्यानंतर जे लिंबू मोठे आहेत त्याचे चा आठ भाग करायचे आणि जे छोटे आहेत त्याचे चार भाग करायचे. अशा प्रकारे मी लिंबू कट करून घेतले आणि आतील बिया काढून घेतल्या. हे बघा, लिंबू कट करून झाले आहेत. तुम्हाला पाहिजे तेवढ्या फोडी तुम्ही तयार करू शकता, जेवढा मोठा आकार पाहिजे तेवढा. त्यानंतर मी एक डब्बा घेतला आहे, आपला कुकरचा डब्बा आहे रेग्युलर, किंवा एखादं पातेलं घेऊ शकता. फक्त यामध्ये जेव्हा आपण शिजायला ठेवू त्यामध्ये पाणी नाही गेलं पाहिजे. लिंबूवर मी थोडंसं अर्धा चमचा काळं मीठ घातलं आहे. नंतर आपलं रेग्युलर मीठ घातलं चवीपुरतं. त्यानंतर दीड चमचा तिखट घातला आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. एकदा या प्रकारे लोणचं नक्की बनवून बघा, टिकतं सुद्धा आणि चव पण खूप छान लागते. त्यानंतर मी यावर साखर घातली आहे एक वाटी भरून. मिक्स करून घ्यायचं. बस व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. साखर पूर्ण बाजूनी लिंबाला लागली होती. त्यानंतर कुकर घेतला मी, त्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलं आणि कुकरची जाळी ठेवली कुकरमध्ये, किंवा तुम्ही एखादं स्टँडसुद्धा ठेवू शकता. त्यामध्ये डब्बा ठेवून घ्यायचा हा लिंबूचा आणि यावर झाकण ठेवायचं, म्हणजे जेणेकरून कुकरमधील पाणी या भांड्यामध्ये गेलं नाही पाहिजे लिंबूच्या. आणि आपण याला वाफवून घेऊया. हे लिंबांना जवळपास आठ ते दहा शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर कुकर थंड झाला होता. मी लिंबूचे जे डब्बा होता तो बाहेर काढून घेतला. मस्त असे लिंबू शिजून तयार झाले होते. हे पूर्ण गार झाला होता कुकर, त्यामुळे मी हातानेच डब्बा पकडला हा. हे बघा, छान असं शिजून झालं आहे. आता पुढची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. या ज्या डब्यातले लिंबाच्या फोडी होत्या त्या मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतल्या आणि ते जे पाणी होतं ते थोडंसं गरम करून घेतलं एका भांड्यामध्ये टाकून.
आणि हलकंसं गरम झाल्यानंतर जो कुकरचा डब्बा होता ज्याच्या खाली तळाला साखर लागलेली होती आणि ती निघत नव्हती आणि ती आपल्याला या लोणचामध्ये वापरायची होती, म्हणून मग मी तयार केलेलं लिंबाचं गरम पाणी या डब्यामध्ये टाकलं आणि व्यवस्थित हलवून घेतलं. आणि मग ती जी डब्यात चिटकलेली साखर होती ती पूर्ण निघाली आणि मी त्याला परत उकळायला ठेवलं. हे बघा, अशा प्रकारे काढून घेतलं आणि नंतर हे पाणी परत ह्या भांड्यामध्ये टाकून शिजवून घेते थोडा वेळ, म्हणजे जी डब्याला लागलेली साखर आहे ती वाया जाणार नाही आणि ते जे आपलं प्रमाण होतं साखरेचं ते पण बरोबर व्हायला पाहिजे. त्यानंतर मी यामध्ये परत अर्धी वाटी साखर घातली, कारण मी जेव्हा याला टेस्ट करून बघितलं तर मला थोडं गोडपणा कमी वाटला आणि थोडंसं मीठसुद्धा घातलं परत, कारण लिंबाला आंबटपणा शिवाय ते सालीमधून येणारा कडवटपणा यामुळे तिखट मीठ आणि साखर भरपूर पाहिजे या लो-, लोणचामध्ये. त्यानंतर हा पाक मी व्यवस्थित शिजवून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती फेस आला आहे, म्हणजे घट्टसर झाला आहे हा पाक. चांगला शिजवून घेतला एक पाच ते सात मिनिटासाठी. पाक शिजत असताना सारखा हलवत राहायचं, नाहीतर मग तो एकाच बाजूने काळा होईल पाक. आणि त्यानंतर तयार केलेल्या फोडी लिंबाच्या परत मी या पाकामध्ये घातल्या आणि याला पण एक दोन मिनिटासाठी शिजवून घेतलं परत. हे लोणचं करून आता पंधरा दिवस झाले आहे. मी आधी याची टेस्ट करून बघितली की कसं लागतं, टिकतं का नाही टिकतं, त्यानंतर मी हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. त्यामुळे तुम्ही हे लोणचं एकदा नक्की या प्रकारे बनवून बघा. मी गॅरंटी देते की तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. लिंबाचं लोणचं तसं माझं खूप फेवरेट आहे, पण मी खूप वेळेस ट्राय करून बघितलं, उन्हात बरणी ठेव, खूप प्रकारे ट्राय केलं, पण लोणचं कधीच टिकलं नाही. पण या प्रकारे लोणचं बनवून बघा, खूप छान टेस्ट पण असते आणि टिकतं पण, अजिबात बुरशी वगैरे लागत नाही. फक्त या लोणच्याला पाण्याचा कुठेच हात लागू द्यायचा नाही किंवा पाण्याचा शिंतोडा या लोणचामध्ये उडू द्यायचा नाही. हे बघा, मस्त असं शिजून लोणचं तयार झालं आहे. जेवढा आपण जास्त हे शिजवून घेऊ तेवढा हा जो पाक आहे हा गार झाल्यानंतर घट्ट होऊन जातो आणि तो जो स्वाद असतो तो खूप छान लागतो. त्यामुळे व्यवस्थित शिजवून घ्यायचं.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून बघताय तेही मला कमेंट करून सांगत जा, किंवा तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील तेही सांगत जा. तुमच्या प्रत्येक कमेंटला मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. हे बघा, मस्त असं लोणचं तयार झालं आहे हे आणि पटकन होणारी रेसिपी आहे. लिंबाचं लोणचं म्हटल्यावर पाच ते सहा दिवस बरेच जण उन्हात ठेवायची प्रोसेस असते ती करतात, पण या लोणचं पटकन तयार होतं. हे जवळपास अर्धा ते पाऊण तासात लोणचं तयार झालं आहे. नंतर मी गॅस बंद केला आणि हे लोणचं मी ज्या डब्यामध्ये शिजवलं होतं त्यामध्येच गार करायला ठेवलं. त्यानंतर हे लोणचं आता गार होऊ द्यायचं पूर्ण. हे बघा, मस्त लोणचं तयार झालं आहे. लोणचं पूर्ण गार झालं. त्यानंतर मी एक काचेची बरणी स्वच्छ धुवून पुसून आणि उन्हात वाळवून घेतली. त्यानंतर मी या बरणीमध्ये लोणचं भरून ठेवत आहे. हे लोणचं आरामात दोन एक वर्ष टिकतं फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. नक्की बनवून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.